नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असा आपण चिवडा बनवणार आहोत. छान क्रंची क्रिस्पी चटपटीत असा चिवडा बनवणार आहोत. ते पण टी टाईमसाठी वगैरे मस्त खाण्यासाठी छान आहे. किंवा छोटे मोठी कधी भूक लागली ना तर त्याच्यासाठी खूप भारी लागतो हा चिवडा. तुम्ही नक्की ट्राय करा. त्यासाठी पहिले काय केलेलं आहे माहिती आहे, हे जे आपले मक्याचे पोहे असतात ना ते आहेत, ते तळून घ्यायचे आहेत. तेल गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये. छान <laughs> तेल गरम झालं ना की त्याच्यामध्ये आपण मस्त थोडे थोडे असे मक्याचे पोहे टाकायचे आहेत. तेलाच्या क्वांटिटीवर जास्त टाका, जास्त एकदम टाकू नका, नाही तर मग कुठेतरी ते कच्चे राहणार. त्यासाठी मी इथे बघा थोडंच तेल आहे ना, मग त्याच्यामुळे थोडे थोडेच टाकते. छान मस्त असं क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे, तळून घ्यायचे आहेत. आणि आता हे सगळं काढून घेऊया आपण, एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकायचे आहेत शेंगदाणे, तळून घ्यायचे. आता एक वाटीभर असे शेंगदाणे घेतलेले आहेत, तेही मस्त खरपूस होईपर्यंत आपण तळून घ्यायचे आहेत. त्यालाही जास्त तेल तापलेलं असल्यामुळे जास्त वेळ लागत नाही खरपूस व्हायला. एक 2 ते 3 मिनिटात छान खरपूस तळून होतात. गॅसची फ्लेम लो ठेवायची एकदम आणि लो फ्लेमवरच आपण हे तळून घ्यायचे आहेत. आता हे सगळे शेंगदाणे मी काढून घेते आणि मस्त तेल त्याचं निथळवून घ्यायचं आहे. आता हे सगळे मी शेंगदाणे काढून घेतलेले आहे. त्याचं तेलही छान निथळवून घ्यायचं आहे आणि जे आपले भाजलेले ते तळलेले पोहे आहेत ना मक्याचे, त्याच्यात टाकायचं आहे. आता त्याच कढईमध्ये पुन्हा आता टाकणार आहोत आपण खोबऱ्याचे तुकडे. खोबऱ्याचं मस्त सुकं खोबरं असतं ना, त्याचे पातळ काप करून घ्यायचे आहे छोटे छोटे असे, आणि तेही तळून घ्यायचे आहे. ते पण तळायला जास्त वेळ लागत नाही, पटकन होऊन जातात. छान खरपूस होईपर्यंत ते पण तळून बघा ब्राउनिश कलर आला ना, एवढ्यापर्यंत मस्त तळून घ्यायचे आहे. तेही खायला खूप भारी लागते याच्यामध्ये. बाकी तुमच्या आवडीनुसार तुम्ही किती म्हणजे कसं तुम्हाला आवडतं शेंगदाणे वगैरे त्याच्यानुसार तुम्ही टाकू शकता, पण खूप छान लागतं याच्यामध्ये. आता हेही सगळं काढून घेते मी, छान तळून झालेले आहेत खरपूस असे. आणि तेही आपण आता जो मक्याचा चिवडा तळून घेतला होता ना, मक्याचे पोहे, त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. आता नंतर आता कढीपत्ता घ्यायचा आहे, मस्त मूठभर असा कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. थोडंसं हा सावकाश हे करायचं, जेणेकरून ते कढीपत्ता टाकल्यावर तो लगेच तडतडतो ना, तेल उडतं सगळं अंगावर, मग त्याचे तेलाचे शिंतोडे, त्यामुळे सावकाश असे तेही क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. छान कुरकुरीत व्हायला पाहिजे. आता हेही पटकन असे तळून झाल्यानंतर आपण त्यातलंही तेल पूर्णपणे निथळवून घ्यायचं आहे. बघा छान क्रिस्पी झालेले आहेत. आता हे सगळे काढून घेऊया आणि त्यातलं तेल व्यवस्थित आपण निथळवून घ्यायचं आहे.
आता ते सुद्धा आपण मक्याच्या पोह्यांमध्येच टाकायचं आहे. आता हे साईडला ठेवूया. एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. माझ्याकडे थोडेसे पोहेही सॉरी लायाही आहेत, जे कुरमुरे म्हणतात ना तेही आहेत, पण थोडेसे नरम झालेले, त्याच्यामुळे त्यांना मी थोडेसे एकदम गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि त्याच्यावर मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपण भाजून घ्यायचे आहेत. जर तुम्ही डायरेक्ट आणलेले आत्ता असले ना तर ते छान कुरकुरीतच असतात, त्याच्यामुळे त्यांना जास्त टाईम नाही लागत, ते डायरेक्ट वापरले तरी चालतात. आता हे बाकीच्या मक्याच्या पोह्यामध्ये मी एक वाटीभर आपलं एक डिशभर छान असा फरसाण टाकलेला आहे. फरसाण टाकून छान मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर मुगाची डाळ, जी भाजलेली मुगाची डाळ असते ना, आपल्याला बाहेर दुकानातही भेटते किंवा आपण घरीही बनवू शकता, ती टाकलेली आहे वाटीभर. तुमच्याकडे किती क्वांटिटी असेल त्याच्यानुसार. आता हे मस्त तोपर्यंत आपले हे इकडे मिक्स होईपर्यंत आपले लाया ज्या आहेत कुरमुरे ते पण मस्त छान कुरकुरीत झालेले आहेत. आता ह्या त्याच कुरमुऱ्याच्या कढईत आपण सगळं मिश्रण टाकते मी, जेणेकरून मला कढईमध्ये मिक्स करायला होणार नाही ना व्यवस्थित, त्यासाठी मी तो टोप घेतलेला आहे. त्या मोठा टोप आहे ना, आता त्याच्यात आपण तेल टाकायचं आहे. एक आपला डाऊलभर वगैरे तो डाळीचा चमचा असतो ना, त्या डाळीच्या चमच्यावर आपलं तेल टाकलेलं आहे. छान गरम करायला द्यायचं आहे. इथे 7 ते 8 म्हणा किंवा 10 ते 12 तुमच्या आवडीनुसार लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. थोड्याशा ठेचायच्या आहेत, जास्त नाही, फक्त त्या फुटल्या पाहिजे तोपर्यंत ठेचायच्या आहे. त्याचा एकदम आपल्याला चुरा किंवा कीस असा नको आहे, आपल्याला त्या अख्ख्याच टाकायच्या आहेत ना, फक्त त्याला फोडायच्या आहेत तेवढ्यापर्यंत आपण चेचायच्या आणि छान खरपूस होईपर्यंत तळायच्या आहेत. त्याच्यामध्ये तर टाकणार आहोत आपण ते तेलामध्ये राई टाकलेलं आहे, जिरं टाकलेलं आहे, छान तेही मस्त असे गरम करायचं आपण मस्त व्यवस्थित. इथे गॅसची फ्लेम एकदम लो ठेवा, जास्त मोठी वगैरे फ्लेम झाली ना तर ते सगळे मसाले जळून जातील त्यासाठी. आता इथे छान गरम झाल्याच्यानंतर मी टोप खाली उतरवून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये लाल तिखट आणि हळद टाकलेली आहे. आता काय करायचं, मसाले डायरेक्ट जर गॅसवर टाकले तर लगेच जळतील ते, त्यासाठी. आणि मस्त मिक्स करून घ्यायचं आहे तेलावर. आणि जे नंतर बाकीचे जे कुरमुरे आपले मक्याचे पोहे वगैरे सगळं जे मिश्रण आहे ना ते सगळं टाकायचं आहे आणि छान आता हे एकजीव करायचं आहे, जेणेकरून मसाले प्रॉपर सगळ्या चिवड्याला व्यवस्थित लागतील. छान अशी टी टाईमसाठी रेसिपी आहे किंवा छोट्या मोठ्या भुकेसाठी किंवा मुलांना कधीतरी बघा रोजचंच चपाती भाजी खाऊन कंटाळा येतो ना, तेव्हाही असं आपण चिवडा वगैरे घरात बनवून ठेवू शकता आणि मुलांच्या टिफिनलाही तुम्ही देऊ शकता किंवा टिफिनमध्येही साईड डिश म्हणून आपण थोडंसं देऊ शकता टिफिन खाऊन झाल्यानंतर वगैरे. मस्त असं म्हणजे कधी कधी पाहिजे असतं ना आपल्याला, नेहमी नेहमी तेच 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 खाऊन खरंच कंटाळा येतो.
चहाबरोबर तरी बिस्किटं, खारी, बटर किती खाणार ना, त्यासाठी पाहिजे असतं ना, म्हणून आपण हे बनवून ठेवू शकतो आपण. आणि मस्त 15 दिवस महिनाभर आरामात राहतो हा. छान एअरटाईट कंटेनरमध्ये आपण पॅक करून ठेवायचा. आता त्याच्यामध्ये सगळं मिक्स करून झालं ना, मसाले व्यवस्थित लागले. त्याच्यामध्ये ही पिठी साखर आहे, तीही बनवलेलीच होती घरात, त्याच्यामुळे ती छान 3 ते 4 चमचे आपले पोहे खायचे चमचे 3 ते 4 चमचे टाकलेले आहेत. बाकी तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करूच शकता. आता ही पिठी साखर टाकून झाल्यावर पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मस्त आता चटपटीत फ्लेवर आहेत त्याच्यामुळे ते छानच लागतं, कारण का आपण तिखट टाकलेलं आहे, पिठी साखर तिखटाचाही तिखटपणा असतो आणि ह्याचा मस्त पिठी साखरेचा आपला गोडपणा तो पाहिजे, त्याच्यामुळे छान मिक्स करून झाल्यानंतर आपण आता चवीनुसार मीठ टाकायचं राहिलं होतं ते टाकलेलं आहे थोडंसंच, कारण का आपण जास्त असं टाकायचं नाही. आपल्याला मुगाची डाळ जी आहे भाजलेली त्याच्यातही मीठ असतं, फरसाणमध्येही मीठ असतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण अगदी व्यवस्थित ठेवा, नाहीतर खूपच खारट झालं की त्याची मजा येणार नाही. आणि मस्त आपला चटपटी असा चिवडा आपला तयार झालेला आहे, सर्विंग बाउलमध्ये काढलेला आहे. बघायचं फायनल लुक किती भारी आहे ना. मी तुम्हाला इथे त्याचा क्रंची पण दाखवते, बघा किती क्रंची आलेत. मस्त एक हा एक कुरमुरेही क्रंची झालेले आहेत, मस्त लगेच तुटत आहेत आणि खायला पण तितकाच टेस्टी झाला होता. आणि हा याचा आता फायनल लुक पहा, भारी ना, एकच नंबर, अगदी बघून तोंडाला पाणी सुटेल असा मस्त असा चटपटीत पोह्याचा कुरमुऱ्याचा चिवडा तयार आहे. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope आवडली असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.